तुझ्या रूपाच, तुझ्या रूपाच, तुझ्या रूपाच चांदण पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज नाचून गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
ओ चला येते मी माळव घेऊन.
ए एकटी मी माळव घेऊन म्हणजे
बाजारात चालले.
आणि हे असं ड्रेस वर?
हा हो,
अगं जा साडी बिडी घालून ये आणि मग जा.
साडी बिडी काय घालत नसते मी. मी आता ठरवले आजपासून मी ड्रेसच घालणार.
आणि मंगळसूत्र कुठे आहे तुझ्या गळ्यातलं?
ते काढून ठेवले, ह्या ड्रेसवर सूट होत नाही ना म्हणून.
मंगळसूत्र काढून ठेवले आणि कुंकू का नाही लावलं?
हा आता टिकली लावली ना बारकीशी, ह्या ड्रेसवर कोण एवढं मोठं कुंकू लावून जाते?
ए बघ बायको, आतमध्ये जा आणि पहिलं ते मंगळसूत्र घाल, कुंकू लाव आणि साडी घालून ये.
मी घालणार नाही, तुम्हाला सांगून ठेवते. इथून पुढे मी ड्रेस म्हणजे ड्रेसच घालणार.
ड्रेस घालणार म्हणजे? ए ए बघ, मी काय तुला अशी गावात जाऊ देत नसतोय. तू साडी घालून ये पहिलं पळ.
जाणार नाही, चालले मी, मला जायचंय.
ए बायको, आपण का असं का जाणार आहे तू?
मी तुम्हाला किती वेळा सांगितले, गावात जाताना फुल पॅन्ट घालून जा, अशी हाफ चड्डी घालून जाता बरं दिसत नाही, ते लोक नावं ठेवतात. ऐकता तुम्ही माझं? म्हणून मी पण आजपासून ड्रेसच घालून जाणार आहे जिकडे जायचं तिकडं.
ए बघ, ते माझं सोड, तू आहे ना पहिला आतमध्ये जा, साडी घालून ये. हा
मी घालणार नाही, चालले मी.
कस काय घालत नाही तेच बघतो ना मी.
अहो मी ऐका तर तुम्ही,
ए
सोडा.
ए बायको दरवाजा खोल. ए बायको दरवाजा खोल. ए अरे हाय का कुणी बाहेर? ए दरवाजा खोला, बाहेर हाय का कुणी? ए दरवाजा उघडे.
आयला, आवाज कुठे येतोय?
ए उघडे दरवाजा.
आयला, गुरुदादा दार नाही लावलं. अ गुरुदादा, अहो काय करता आतमध्ये?
अरे कोंडून घेतलं मला आतमध्ये माझ्या बायकोनी.
कोण या तुमच्या बायकोने का कोणलं?
हा अरे करण्या घात झाला माझ्यासोबत.
काय घात झाला?
अरे माझी बायको ड्रेस घालून गावामध्ये गेली, बट ड्रेस घालून गेली तर गेली, वरून मंगळसूत्र नाही घातलं, कुंकू नाही लावलं, तशीच गेली.
गुरुदादा, तुमच्या बायको मला शंका येते वाटते.
हा काय रे? अय चल लवकर बघू दे मला गावात जाऊन, चल लवकर.
चला लवकर.
अय्यो.
ए bandya bandya थांब थांब.
ए, काय तुम्हाला दोघांचं मायाला माणूस कुठं चांगल्या कामाला जायला की तुम्ही लगेच मध्ये आडवं येतात हा?
अरे आलो नाही आलो, तू चाललाय कुठं पण एवढं चांगलं का मला?
आता माझं अर्जंट काम आहे, मला जाऊ.
अरे
ए थांब ना, ते गुळदादा काय म्हणते
काय काय
येऊ.
ऐक ना.
अरे अर्जंट काम आहे. ओके, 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 कसं आडवायले?
ए अरे मारू नको त्याला.
हा? मग ह्याला सांग ना मग, हे असं करीत आहे असं पायाला.
ए,
हा काय काय काम तुमचं
बरं ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे, ऐकून घे. हा
अरे
सांगा पटकन, मला येणार नाही.
सांगतो, तू माझ्या बायकोला बघितलं का?
काय तेवढेच काम आहेत काय मला तुझ्या बायकोवर लक्ष ठेवायचे? हा बघ ना तुझ्या बायकोला तू जाऊन, मला अर्जंट दुसरं काम आहे. अरे बा तुझ्या बायकोकडे बघा सुद्धा नाही मी आता. अरे, हा काय
बर ऐक ना, कुठं दिसले तर सांगशील का?
मला एवढे मारलं नाही गप.
नाही नाही
गुळदादा लयच भाव खाते.
बंद. अरे त्याला फक्त विचारलं माझ्या बायकोला बघितलं का?
बरं जाऊ दे, त्याचं काय करायचं, आपली वहिनी.
चल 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 चल.
भाऊकी जरा पलीकडे चला की, बसले जरा थोडं.
काय? हा, बस बसा.
काय निवांत बसले काय?
हा, आज तर लय निवांत, काय कामच नाही. बोल.
काय काम नाही का?
हा.
बरं तुम्ही चला ना माझ्यासोबत.
कुठं?
भाऊकी गावात एक लय भारी आयटम आलाय.
काय काय सांगतो?
आ मला फुल लाईन द्यायला लागलाय उगा. आणि मला असं बी केलंय तिनं, आपल्याला लय आवडलाय मला ते.
हा तुला?
भाऊकी चला ना, तुम्ही फक्त लक्ष ठेवा. आपल्या गावातले लोक माहिती ना तुम्हाला कसे, तर जुळायच्या आधीच मोडून टाकतील.
बर चला.
कुणी कुणी आलं की राखण बसायचं फक्त.
हा कोण आहे बघू तरी अशा अप्सरा.
चला चला, बघायची नाही, राखण बसायचं.
हा बर ठीक आहे, राखा राखा, चला आपलं.
ओ गुळदादा, अहो तुमच्या बायकोला आडवा नाही तर हाताच्या बाहेर गेला कुठं ना होईल.
काय रे येशीच्या बाहेर जायच्या आधी अडवायला पाहिजे.
चला ना मग.
चल मग लवकर.
गुनगुना रही है, खिल रही है. अयो हे इकडं आलं वाटतं.
हो गुळदादा, ती आहे का तुमची बायको?
ओय करण्या तेच आहे, चल लवकर.
पळा ना मग.
ए, थांब, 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 ए, थांब, थांब, इकडे, इकडे, थांब.
ए थांबा थांबा, golya karnya.
ए, थांब, थांब. golya सापडली का तुझी बायको?
अरे ते कोणा तिकडे गेली?
मग पळ की, मग काय थांबला तिथंच, पळ की.
चाललोय ना मग.
जपा.
हल.
किती वेळ झाले आपण शोधिते, कुठे आहे?
बाबा की तुम्ही नका टेन्शन घेऊ, येईल ती.
कुठून येणार आहे?
आली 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 आली, इथे इथे इथे.
आली?
भाऊकी भाऊकी तुम्ही फक्त लक्ष ठेवा बघा.
आल भारी हा. आयला भाऊकी खरंच भारी. तुम्ही एक काम करा, तुम्ही इकडे बघा.
बरं बरं ठीक आहे. ए भाऊकी तुम्हाला लक्ष ठेवायला लावलं, तुम्ही इकडे ठेवा लक्ष.
काय आयला खरंच भारी रो.
भाऊकी काय तुम्ही लक्ष ठेवा ना, तिकडे बघा पलीकडे.
कोणावर लक्ष ठेवायचे?
तुम्ही हिच्यावर नाही, तिकडे तुम्ही पलीकडे लक्ष ठेवा.
लक्ष ठेवितोय ना.
ठेवा तिकडे कोण येत. फोन फोन बिन काय काय फोन आहे का कोणाकडे?
बघू बघू कोण नाही तिकडं, कोण आलं का बघ. काय करावं आता, भारी चले.
भाऊकी काय चालू आहे तुमचं हे?
हा
काय चालू आहे तुमचं हे?
लय भारी, मला तर लय आवडली बा. भाऊकी
अरे काय भाऊकी तुम्ही असं, हा ती तुम्हाला आवडली का?
काय? हा मग
हा अहो ती मला आवडली आधी.
तुला आवडली विषय तुझं नाव, आता मला आवडली हा विषय नाव आहे.
भाऊकी तुम्ही हो का, तुम्हाला सांगतो बाकीच्या विषयामध्ये तुम्ही हस्तक्षेप करता, मी काय म्हणतो का, पण ह्या मॅटर मध्ये तुम्ही मध्ये नाही पडायचं कडे.
नाही
मी पहिल्यांदा बघितलंय तिला, अशी तर जळकुटी भाऊकी तुम्ही कुठे
भावकी गेली ती. असं असतंय तुमचं काय?
हे असं आहे तुमचं भाऊकी. इथून पुढे आहे ना मी तुम्हाला आहे ना कधी काहीच गोष्ट सांगणार नाही, अशी जळकुटी भाऊकी आहे तुम्ही.
आणि मी पण ऐकत नसतोय.
काय नका ऐकू, तुमच्यामुळे गेली ती.
हा हा.
हा
गुरुदादा त्या बंड्याने दुसऱ्याने अडवलं नसतं तर तुमची बायको आता हातातून सुटली नसते आपल्या.
आला राव, चल लवकर.
चला.
golya karnya, थांबा थांबा थांबा.
ए, अरे
माझं एक लय अर्जंट काम आहे तुमच्याकडे.
अरे इथं माझी बायको सापडणार, तुझं काय रे?
बायको सापडली? मग आता म्हणलं ना बायको सापडली म्हणून
अरे तर तुझ्या नादी लागलो गेली ना ती.
गेली. हे बरोबर, माझं लय अर्जंट काम आहे. एक काम करा, माझं पहिलं काम करू आपण, मग मी तुम्हाला तुझी बायको शोधू लागतो ना मग.
अरे bandya
माझं काम आहे करणं तेवढं.
काय काय काम आहे?
golya काय सांगू तुला, आपल्या गावात एक लय भारी पोरगी आली आहे, एकदम भारी माल आला आणि मला ती फुल लाईन द्यायला लागलाय.
होय.
ए bandya कोण आहे बंदी?
हा आता मला काय माहिती कोण आहे ती, पण एकदम भारी दिसत ती राव. ए आता माझ्याकडे तर काय फोन नाही, तिला फोन नंबर द्यायचा आहे.
हा
golya एक काम कर ना, एका चिठ्ठीवर आहे ना तुझा फोन नंबर लिहून दे, मग तिचा फोन आला ना की मग तुम्हाला आणून दे, मग मी बोलन तिला.
हा हा बर
आणि त्या चिठ्ठीवर काय कर, love you love you love you miss miss you.
बर, कुठं कुठं बघितली पोरगी?
बघितली म्हणजे काय, अरे यार काय ड्रेस होता राव तिचा, आकाशी कलरचा ड्रेस होता तिचा, आकाशी कलरचा.
आकाश कलरचा ड्रेस, तोंडाला पांढरा स्कार्फ बांधला होता का?
हा तोंडाला पांढरा स्कार्फ बांधलेला होता.
अरे bandya ते माझी बायको होती. अरे तुला,
काय बायका सांभाळत नाही, कशाला लग्न करीतात रे?
अरे
अरे काय बायकात राव तुमच्या, असं अंगावर ड्रेस घालून तोंडाला बांधून लोकांना फुल लाईन द्यायला लागले तर असले बायका नसलेले बरे तर बरं
तू पळ पळ, तू पळ पळ करण्या, चल
जा पळे.
सांभाळ बायका.
लवकर.
ओ गुरुदादा, अहो वहिनी कुणाला अजून लाईन द्यायची आता आडवा त्यांना.
काय रे, चल लवकर.
गुरुदादा अख्खी गल्ली बोळ शोधली पण तुमची बायको काय सापडली नाही राव.
हा आला राव,
लय दमलो. हॅलो आता लय दुखायला लागले.
लय पाय दुखायला लागले.
हो अहो इथं काय करताय, घरी जा.
चाललो ना घरी.
अहो तुमची बायको येते.
ए करण्या, पकड तिला.
अहो पळा की पटापटा.
हा पळतोय.
ए golya karnya, ते आकाशी कलरचा ड्रेस घालून कोण पोरगी बघितली का तुम्ही?
ए काय रे, का रे बाबा,
तिला आहे ना ही चिठ्ठी द्यायची.
चिठ्ठी द्यायची का?
हा प्रपोज केलंय ना चिठ्ठी मध्ये, आणि माझा नंबर पण आहे व्हॉट्सअपचा याच्यामध्ये.
काय आहे त्या चिठ्ठीमध्ये? अरे दुसऱ्या, ती माझी बायको आहे. तू पळ, पळ.
मंदी होती ती.
आणि मग
अरे मग तिला समजून सांग ना जरा, पार डोळ्यात डोळ्या घालून बघत होते, मला वाटलं तिथंच लग्न करते काय ना माझ्या बरोबर.
अरे यार तू तू पळ बरं, पळ पळ
जा.
जातो दरी चिठ्ठी.
जा पळ,
ओ गुरुदादा अडवलं पाहिजे तुमच्या बायको राव.
चल लवकर.
थांबा येत तुम्ही जरा, थांबा.
काय काय?
नेमकं वहिनी चालली कुठं ते मला सांगा.
अरे ती माळू आणायला चालली गावात.
ग बसा, मावाना कवाच गेले असती गावात घेऊन आले असती. आहे ना, मी मागा धरून बघतोय ह्या बोळातून त्या बोळात, त्या बोळातून ह्या बोळात, नुसती पळवी ती वहिनी आपल्याला. नेमकं काय झालं ते मला सांगा राव.
अरे करण्या झालंय काय माहिती का, मी अशी हाफचड्डी घालून गावभर फिरतोय. मग बायको म्हणली तुम्ही अशी हाफचड्डी घालून गावभर फिरताय ना, मी पण ड्रेस घालणार आणि गावभर फिरणार.
आता माझ्या ध्यानात आलं, तुम्ही हाफचड्डी घालताय म्हणून आपल्याला वहिनी गावात पळवी ती, कळलं का?
हं.
तुम्ही एकदा ती फुल पॅन्ट घाला, मग ती वहिनी आपल्या समोर येईल.
होय का?
चला लवकर.
चल की मग. ओ सरपंच, माझी बायको जर कुठं दिसली तर तिला सांगा गोळ्या फुल पॅन्ट घालून आलाय म्हणून.
का रे गोळ्या? का रे बाबा, काय झालं?
अहो मी हाफ पॅन्ट घालून गावात हिंडतोय म्हणून तिने ड्रेस घातलाय आणि गावभर हिंडत सुटली आणि वरून पोरांना लाईन देती. ते bandya दुसऱ्यांना लाईन दिली, ते तर पार लागण्यासाठी उतावळ झालेत पार तिच्यासोबत.
गोळ्या, हा तुमचा विषय आलाय बरं का माझ्या कानावर, पण तुला कळायला पाहिजे ना. अरे बरमोडा हाफचड्डी घरी ठीक आहे ना, का गावात घालून हिंडत्यात ते कसं दिसतं सांग बरं. हा
सरपंच मग आता घातली ना फुल पॅन्ट.
घातली फुल पॅन्ट ठीक आहे आता.
हा
आणि आहे ना मांदा काय कुठे गेलेला नाही, मांदा आहे ना इकडे चालते माझ्याकडे, इथंच आहे मांदा.
मग?
ए मांदा इकडे ये रे, हे बघ तुझी बायको.
अयो बायको तू इथे होय?
मग दुसरीकडे कुठे जाणार आहे मी?
ए मांदा, मला एक तू सांग, आता एवढ्या छोट्या प्रकरणावरून तर तू काय लय एवढा मोठा इश्यू करणार नाही बरं का, पण नुसतं हाफचड्डी घातल्यावरून तू एवढं का बरं इश्यू केलाय मोठा? काही कळेल का मला त्याच्यातलं?
अहो सरपंच काय झालं माहितीये का, आम्ही रानात खुरपायला जातोच ना, तेव्हा बाया मला सारख्या म्हणतात तुझा नवरा सारखा हाफचड्डीवरच असतोय, त्याला फुल पॅन्ट आहे का नाही, बरं दिसतं का ते, आणि हाफचड्डीवर बारक्या पोरासारखा दिसतोय.
हा
मग मला वाईट वाटतं, ते मला चांगलं नाही वाटत. आणि मी पण यांना कितीतरी वेळा सांगितलं, अहो फुल पॅन्ट घालत जा, बाहेर जाताना फुल पॅन्ट घाला, बरं दिसत नाही हाफ पॅन्ट. हे ऐकत नाहीत माझं. मग त्यांना धडा शिकवण्यासाठी मी असं केलं.
होय गोळ्या, कळलं का तुला आता?
कळलं.
हा अरे ती सुशिक्षित पोरगी आहे, एवढा संसार चांगला करते, एवढं काम चांगलं करते, एवढ्या छोट्याशा गोष्टीवरून तुला त्रास दिला असं तुला वाटतं का? हा तिला काय वाटतं माहिती आहे का, आपला नवरा चांगला राहावा, लोकांनी नाव नाही ठेवावा.
नाही.
आता ते हाफचड्डी घातल्यामुळे तुला सांगितलं ना कसं दिसतं बाहेर गावामध्ये, मग आता आता कळलं ना तुला?
हा
हा आणि मांदा तू पण आहे ना बाहेरच्या लोकांचं लय ऐकून आहे ना घरात नवऱ्या संग वाद नको घाली जाऊ.
कळलं.
घातली त्याने एका दिवशी हाफ पॅन्ट तर काय बिघडत नाही. हो का, काय होतं माहिती आहे का, लय छोट्या छोट्या गोष्टीवरून आहे ना वाद नका घालीत जाऊ. हो का, छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद घातला ना की नवरा बायकोमध्ये भांडणं होते. जेवढं तुम्ही एकमेकाला समजून घेसान तेवढं संसार खुलत जाईल पुढं, आहे का नाही?
हा
आलं माझं.
बायकोनी नवऱ्याचं ऐकायचं, नवऱ्याने बायकोचं ऐकायचं, म्हणजे सगळा विषय क्लिअर होतो.
चालेल सरपंच, आतापासून नाही घालणार मी हाफ पॅन्ट.
हा हा ना, चालते, नको काय लय टेन्शन घेऊ.
हा
आणि ती काय कोणत्या पोरांना लाईन बिन देणार नाही, ती सुशिक्षित पोरगी, तिला माहिती आहे आपला एवढा सोन्यासारखा नवरा आहे, हा एवढा भारी नवरा असताना ती कायला कोणाला लाईन देईन? हा
वहिनी बघा फुल पॅन्ट घातली.
घातली ना
हा.
हा हे पण आहे.
आता बघा कसे भारी दिसताय
हा.
कोण भारी दिसते?
माझा नवरा.
तुझं नवरा. बरं तुझ्या नवऱ्याचं पुतक सांगायली. अहो सरपंच, आपल्या गावात आहे ना लग्न झालेल्या बायकाला आहे ना ड्रेस घालण्यावर बंदी आणाकडे.
Bandu, बंदी आणणारा आपण कोण, आपला गाव कोण?
अरे
अरे हा ड्रेस घालणे, साडी घालणे, काय घालणे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
मग?
अहो ह्या अशा लग्न झालेल्या बायका आहे का अशा ड्रेस घाली जातात, गळ्यात मंगळसूत्र नाही, कपाळाला कुकू नाही, मग कसं ओळखायचं त्यांचं लग्न झालंय का नाही ती? हा?
वय.
अरे पण तुला पडलंय काय त्याच्या वाचून घेणं? कुणाचं लग्न झाले नाही झाले?
अहो पण मग असं वागल्यावर आमच्यासारख्या तरुण पोराच्या गलत फॅमिली होत्यात ना.
काय गलत फॅमिली नाही करायची.
हा मग?
सरळ समोरची कोणी असेल ना, काय म्हणायचं माहितीये का, जशी समोरच्याची बहिणी तशी आपली बहीण मानायची.
हा? अजिबात नाही.
नाही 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 नाही, याला सांगतो ना.
एवढं काय त्याच्यात हवा?
काय?
मंगळसूत्र न घातलं बाय कशा ओळखायचे ते.
कशा ओळखायचं सांग बरं.
करण्या दगड घे रे इकडे, घे दगड.
दादा.
थांब, थांब, थांब.
कळलं का आता?